त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एमआयडीसी मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी जिल्ह्यातील नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनपेठ येथील सुभेदार रामजी आंबेडकर सभागृह नुकतीच इच्छुक उमेदवारांची मुलाखती संदर्भातील महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा कोर कमिटी पंचक हरकाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी कोर कमिटीमध्ये कृष्णा सावंत, प्रवीण उजगरे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका, पंचायत समिती, गण जिल्हा परिषद गटांमधील निवडणुका लढणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज बैठकीत त्यांच्याकडून भरून घेण्यात आले. भीमगड येथील सुभेदार रामजी आंबेडकर सभागृह आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेण्यात आली. इच्छुकांनी मुलाखती दिल्या. तसेच आगामी निवडणुका पक्षाला सन्मानजनक जागा दिल्या तर समविचारी पक्षांसोबत स्थानिक आघाडी करून जागा लढण्याचा निर्धार वंचित बहुजन आघाडीने केला. बैठकीप्रसंगी जिल्हा महासचिव मंचक हरकाळ यांनी माध्यमातून बोलताना व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील ज्येष्ठ नेते रुस्तुम तुपसमित्रे, सचिन सर रणखांबे, सुनील प्रधान, कल्याण वाघमारे, चंद्रशेखर किरवले, मुंजाभाऊ कसबे, किशोर खंदारे, सुरेश मुजमुले, संतोष चौरे, आनंद तिरमले, महादेव नरवटे, धनराज देवकते, विश्वजित गायकवाडसह इच्छुक उमेदवार, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.